शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, बांगलादेशनं वाढवलं भारतीय शेतकऱ्यांचं टेन्शन, कांदा उत्पादकांना दणका बसण्याची शक्यता. पुढले मोठे बातमी निघते, पंतप्रधान नरेंद्र मोदी पंधरा जानेवारी रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर. पुढले मोठे बातमी निघते, शासकीय हरभरा खरेदीचा मुहूर्त लवकर करावा, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, ई पीक पाहणी केल्यावरच शासनाची मदत, पंधरा जानेवारी अंतिम मुदत. पुढली मोठी बातमी निघते, नाशिकच्या शेतकऱ्याचा प्रामाणिकपणा, चुकून पीक विम्यापोटी आलेले बेचाळीस हजार रुपये केले परत. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन दरावरून शेतकरी आक्रमक, शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर काय खाणार, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांवर संकट, महाराष्ट्रात ढगाळ वातावरण, गारपीटसह मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते, दोन हजार तेवीस सालचा दोनशे तेहतीस कोटींचा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांना मिळाला नाही, रविकांत तुपकर आक्रमक, जिल्हा कृषी कार्यालयातच ठिय्या आंदोलन. पुढल्या मोठ्या बातमी निघते, दयामाया दाखवू नका, बीड प्रकरणात मुख्यमंत्र्यांच्या कठोर सूचना, एस I T आणि सी I D अधिकाऱ्यांना फोन. पुढले मोठ्या बातमी निघते, वाल्मिक कराडचा ऊस तोडणी यंत्राचा कथित घोटाळा, मंत्री मुंडेंवरही गंभीर आरोप. पुढल्या मोठ्या बातमी निघते, सोयाबीन खरेदीला अखेर एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढल्या मोठ्या बातमी निघते, कापसाच्या बाजारभावामुळे शेतकरी मेटाकुटीला, हमी भावापेक्षाही कमी मिळतोय भाव, शेतकरी हतबल. पुढल्या मोठ्या बातमी निघते, शेतकऱ्यांना मकर संक्रांती पावली, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या साडेसात लाख शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटींची भरपाई मिळणार, मंत्री मकरंद पाटील यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.